Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
केळापूर तालुक्यात वारा परिसरात महसूल विभागाची धडक कारवाई, अवैध रेतीसाठा जप्त. एकोणतीस नोव्हेंबर रोजी माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सुहास गाडे व तहसीलदार श्री राजेंद्र इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी नऊ ते दहा वाजता मौजा वारा शिवारातील जुना नॅशनल हायवे रस्त्याच्या कडेला अंदाजे पंधरा ते वीस ब्रास रेतीसाठा बेवारस आढळून आलेला आहे. राजू मोटेमवार, नायब तहसीलदार व त्यांच्या पथकाने हा रेतीसाठा जप्त करून शासकीय धान्य गोडाऊन पांढरकवडा येथे जमा करण्यात आलेला आहे. सदर कारवाई दरम्यान राजू मोटेमवार, नायब तहसीलदार, पथक प्रमुख मंडळाधिकारी सी पी भोयर, तलाठी पानगे, अभय मुंजेकर हजर होते. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.